मोहगावात त्रस्त युवकांचे दारूबंदीसाठी आमरण उपोषण. अवैध दारू विक्री करणाऱ्यांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्याची प्रमुख मागणी. बुलढाण्यातील मोहेगाव येथे सुरू असलेले अवैध दारू भट्ट्या तात्काळ बंद करण्यात याव्यात. अवैध दारू विक्री करणाऱ्यांवर सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा. या प्रमुख मागण्यांसह इतर मागण्यांसाठी गोरसेनेच्या वतीने ग्रामपंचायत कार्यालयासमोर आजपासून आमरण उपोषण सुरू केले आहे. मोताळा तालुक्यातील मोहेगाव एक हजार नऊशे लोकसंख्या असलेले गाव आहे. येथील बहुतांश नागरिक मोलमजुरी करून आपला उदरनिर्वाह करतात. यामध्ये जास्तीत जास्त विधवा महिलांचा समावेश आहे. महिला आपल्या परिवारासह तरुण मुलांसह राहतात. गावात मागील अनेक दिवसांपासून अवैधरित्या दारूची विक्री होत असल्याचा आरोप करीत गावातील त्रस्त युवकांनी या विरोधात गावात उपोषण आंदोलन सुरू केले आहे.
जय गोर, जय सेवालाल, जय मानवता, जय संविधान. आज गट ग्रामपंचायत मोहेगाव येथे मोहेगाव येथील गावकरी आमरण उपोषणाला सुरुवात केलेली आहे. सुरुवात उपोषणाला सुरुवात अशी आहे की मोहेगाव येथील हातभट्ट्याचा जो अवैध धंदा आहे तो त्वरित बंद करण्यात यावा आणि आमची जी मागणी आहे, मोहेगाव येथील जे लोक दारू पाडून लोकांचा घर उद्ध्वस्त कर उद्ध्वस्त करत आहेत त्या लोकांवरती मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात यावा अशी आमची मागणी आहे.